सुप्रभात मंडळी. तर आजची आपली सकाळ खूपच चांगली झाली आहे आणि ही सकाळ झाली आहे नारायणगाव पुणे. आज आम्ही इलो आमचे प्रिय बंधुश्री मिस्टर वायकर दादा यांच्या घराकडे, जे की नारायणगावमध्ये त्यांचं घर हा. कालपासून बांधून ठेवलेलो ह्यो कुत्रो आज सकाळी फ्री झाल्यावर असं भेटा केलो. सकाळी सकाळीच अंगणात फेरफटका मारावा तर इतकी सुंदर सुंदर झाडं होती, शेवंती होती, ही खावची पानं. त्याच्यानंतर तुम्ही बघाल तर ह्या लक्ष्मी कमळ आणि विविध रंगाची अशी गुलाबाची झाडं होती. मन अगदी प्रसन्न करून टाकणारं असं वातावरण होतं आणि त्यातच गारठा पडलेली थंडी. हीच थंडी घालवायची म्हणून आम्ही वावरात इलो आणि शेकोटी करण्याचा प्लॅन केलं. शेकोटी करून झाल्यावर सगळेजण त्या शेकोटीचा आनंद घेण्यासाठी धगाक बसलो. ह्या हा घरासमोरचा वावर त्यांच्या. त्यानंतर माका दिसला एक बकरीचा पिल्लू, त्याच्या वांगडा थोडे खेळ खेळ खेळलो आणि या बकरी त्याच्यातनं पळवता पळताना इतक्या भारी दिसत होता. म्हटलं त्या काही चल पळून दाखव. त्यानंतर मस्तपैकी नाश्ता झाला. दादा इकडची आवडलेली झाडं आम्ही तिथनं उचलली. मग निघालो, जो की प्लॅन केला होता ओझर आणि लेण्याद्री. काल ऑलरेडी आम्ही शिवनेरी किल्ला बघितला होता, तर आज आमचा प्लॅन होता ओझर आणि लेण्याद्री. ओझरमध्ये आम्ही पार्किंग केली आणि मग निघालो बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. बाप्पाचं दर्शन आतमध्ये फोटो अलाउड नाहीत म्हणून हा बाहेरून क्लिक केला मी. बाहेरच महाराजांचे मावळे आणि संत तुकाराम महाराजांचे वारकरी संप्रदायाचे स्टॅच्यू होते. मग आम्ही निघालो लेण्याद्री येथे बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. वर आल्यावर खूप सारी माकडं होती. त्यानंतर आम्ही प्रवेश केला. एक घुमट होता, त्याच्यावर नाणं टाकायचं होतं, जे की खालून नाणं टाकलं डायरेक्ट वर जो गोलाकार आकार आहे त्याच्यामध्ये गेलं पाहिजे होतं. तर हे टाकून झाल्यावर आम्ही फायनली बाप्पाचं दर्शन घेतलं आणि मग तिथे थोडासा आराम करून पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. दुपारी चार वाजले होते आणि आम्हाला खूप भूक लागली होती. आम्ही मुंबईला यायला निघालो, पण स्वराजमधील जेवण खूप सुंदर होतं. तर असा होता आमचा हा दिवस. कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.